तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजचा चांगला विचार बघूया. माणसाचा स्वभाव हा नेहमी प्रामाणिक असावा, कारण की ओळख जरी नावाने होत असली तरी आठवण ही स्वभावाचीच होते. आणि कसं असतं की माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच मोठं सगळ्यात दुःखाचं कारण असतं, कारण माणसं आपण ओळखू शकत नाही. जीवन जगताना नेहमी लक्षात ठेवा की कोणी कौतुक करत असेल किंवा टीका करत असेल तर लाभ तुमचाच होतो, कारण कौतुक प्रेरणा देतं तर टीका सुधारण्याची संधी देतं. गुड्डूचा हेअरकट करायचा होता, बऱ्याच दिवस झालं ती म्हणत होती. तर आत्ता आम्ही फायनली आज पार्लरमध्ये आलो होतो. इथं आमच्या घराच्या जवळच पार्लर आहे आणि गुड्डूचा butterfly कटसुद्धा केला.
अच्छा हुआ है, बहुत अच्छा हुआ है.
थोड़ा वायरल कर दीजिए मेरा तो थोड़ा अच्छे से लेते हैं ना.
हाँ.
थोड़ा हंसो भी क्या करते हैं हम लोग.
हाँ. मैंने पहले नहीं लिया था.
अभी ले रहे हैं क्या?
हाँ, यस.
तो थोड़ा वायरल हो जाएंगे ना. ओके.
छान दिसतंय.
की पतीजींना थोड्या दिवसापूर्वी मी एक कानातलं बनवायला सांगितलं होतं, तर तेच कम्मल आता रेडी झाले. कम्मल म्हणजे मल्याळममध्ये कानातल्याला कम्मल म्हणतात, तर चुकून एकदम तोंडात मल्याळम वर्ड्स येतात. तर कानातलं एकदम क्यूट आहे, मस्त एकदम ट्रेंडिंगमधलं आहे. म्हणजे मला जसं पाहिजे होतं तसं मी सांगितलेलं बनवायला, तर त्याच पद्धतीनं बनवलं आहे. आणि वेट काहीच नाही, फक्त 1.5 ग्रॅमचं कम्मल आहे, कानातलं आहे. बट बघितल्यानंतर मोठं असेल असं वाटतं, म्हणजे वेट जास्त असेल असं वाटतंय. तर എന്തൊക്കെ മനസ്സിലായോ?
കുറച്ചൊക്കെ എന്തൊക്കെയോ മനസ്സിലായിട്ടുണ്ട്.
കമ്മലിൻ്റെ കാര്യങ്ങളല്ലേ? കമ്മൽ ഇഷ്ടപ്പെട്ടാ?
കമ്മൽ കൊള്ളാം.
Thank you. ഇപ്പം കാണിക്കാൻ പോവാണ്. आता बघूया, मी पुढे तुम्हाला दाखवते की कानातलं कसं आहे ते आणि वेट पण त्याचं दाखवते. इथे केरलामध्ये कसं आहे की कमीतल्या कमी सोन्यामध्ये जास्त मोठा दागिना बनतो, तर हीच इथली खासियत आहे खरं म्हणायचं. तर आपल्या इथं एवढं म्हणजे 1.5 ग्रॅममध्ये एवढं मोठं कानातलं बनवून मिळू शकत नाही. फक्त स्टड बनवायलाच म्हणतील की 1.5 ग्रॅम जाईल. तर हे दाखवते तुम्हाला.
हे बघा फ्रेंड्स, हेच आहे ते कानातलं. तर बऱ्याच मैत्रिणींना हे कानातलं आवडेल सुद्धा. एकदम नाईस चेन आहे आणि वरती डायमंड लुकमधला स्टड आहे. तर हे असं डायमंडचं मी दाखवलेलं चेन माझ्या आवडीनं घेतली आहे, म्हणजे मला एकदम नाईस चेन पाहिजे होती. पण हे काही डायमंडचं कानातलं नाही, जस्ट त्या मॉडेलचं आम्ही बनवून घेतलं आहे. तर हे एकदम lightweight आहे. मी याचं वजनसुद्धा तुम्हाला दाखवते, म्हणजे विश्वास बसेल. तर एकदम मस्त वाटलं हे कानातलं. आणि हे बघा, 1 ग्रॅम 570 मिली फक्त याचं वेट आहे. तर आता याच्याबरोबर मी एक संडेचा ब्लॉगसुद्धा ॲड केलेला आहे. तर संडेच्या दिवसाचा हा ब्लॉग आहे. आम्ही सकाळी सकाळी आता मंदिरामध्ये चाललो आहे. तर तुम्ही पहिल्यापासून व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला सर्वांना माहीत असेल की संडेची सकाळ आमची अशीच सुरुवात होती. म्हणजे संडेचा जो दिवस असतो त्या दिवसाची सुरुवात नेहमी ह्याच पद्धतीने होते. सकाळी आम्ही लवकर सगळेजण आवरून फ्रेशमध्ये मंदिरामध्ये जातो, दर्शन वगैरे घेतो आणि नंतर मग बाकीचं रुटीन आमचं जे काही आमचं ठरलेलं असेल ते असतं. तर आता गुड्डू तर हॉस्टेलला गेले, त्यामुळे आम्ही तिघंच आहे. तर आता आम्ही तिघंच मंदिरामध्ये चाललो आहे. नेहमी जातो त्याच मंदिरामध्ये आजही चाललो आहे. तर मंदिरामध्ये जातो. मंदिरामध्ये दर्शन घेतानाचा मी व्हिडिओ कधीच काढत नाही, कारण मंदिरामध्ये गेल्यानंतर जास्त व्हिडिओ काढायला पतीजींना आवडत नाही. त्यामुळे मी जस्ट बाहेरून थोडासा व्हिडिओ काढत असते, ते पण चोरून चोरून थोडासा व्हिडिओ काढते. तर रस्त्याचा खूप सारा व्ह्यू दाखवत नाही, कारण जर रस्त्याचा जास्त व्ह्यू घेतला तर व्हिडिओ मोठा होईल आणि म्हटलं की आज जस्ट थोडासा रस्त्याचा व्ह्यू घेते. तर हे बघा, हेच आहे ते मंदिर. तर फायनली आम्ही इथं थांबलो, वेट करतोय. पतीची पुष्पांजली काढण्यासाठी गेलेत. तर पतीजी ज्यावेळेस चीट काढण्यासाठी जातात त्यावेळेस आम्ही थोडंसं चोरून व्हिडिओ काढतो आणि पतीजींच्या समोर काढता येत नाही, कारण त्यांना आवडतच नाही ना मंदिरामध्ये काढलेला. बाहेर काढलेत नो प्रॉब्लेम, बट मंदिरामध्ये फक्त मनापासून पाया पडायचं एवढंच असतं. त्यामुळे मंदिरामधलं मी जास्त व्हिडिओ काढतच नाही. तर आता बघा, आम्ही दर्शन वगैरे घेऊन रिटर्न घरी चाललो आहे आणि जाता जाता आम्ही इथं नाश्ता करून जाणार आहे, कारण भूक पण लागले आणि सकाळची वेळ आहे. तर आता बघू काय भेटते, कारण की आम्ही एका ठिकाणी दुसऱ्या गेलो होतो आत्ता, त्यामुळे इथं हॉटेलमध्ये यायला जरा उशीर झाला. मंदिरामधून नंतर आम्ही एका ठिकाणी गेलो होतो, पण तो व्हिडिओ मी काही काढलेला नाही. तर इथं बघा, केरलामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं गरम पाणी देतात, म्हणजे पाण्यामध्ये असं टाकण्याचं वेगवेगळं असतं. मी तुम्हाला पुढे दाखवेन. तर असं कलरफुल पाणी असतं इथं. तर आम्ही इथं इडली घेतले, त्यांना म्हटलं की जे आहे ते द्या, भूक भरपूर लागले. इथं ना इडली आणि परोठा हे दोनच आयटम फक्त शिल्लक राहिलेले होते. उशीर झाल्यानंतर नाश्त्याचं सगळं जे प्रकार त्यांनी बनवून ठेवलेले असतात ते संपतात. तर इथं फक्त हे दोनच होतं. मग म्हटलं की आम्ही दोघांनी इडली घेतली, आधीने परोठा घेतला, कारण आधीला परोठा जास्त आवडतो. आणि त्याच्याबरोबर नारळाची चटणी होती, सांबर होतं. तर नारळाची चटणी गजब टेस्ट आहे इथली, म्हणजे केरलाची फक्त वेगळी रेसिपी असते असं मला वाटते, कारण बऱ्याच ठिकाणच्या मी नारळाच्या चटण्या खाल्लेल्या आहेत, सांबार पण खाल्लं आहे, बट केरलामधलं सांबार आणि नारळाची चटणी गजब टेस्ट आहे फ्रेंड्स. तुम्ही कधी आला ना नक्की खाऊन बघा. म्हणजे तुम्ही खाल्ल्यानंतर तुम्हालासुद्धा वाटेल की खरंच इथलं जे जेवण आहे ते मस्तच आहे. म्हणजे स्पेशली नारळाची चटणी आणि सांबार सगळ्या राज्यापेक्षा वेगळं आणि मस्त इथं केरलामध्येच भेटतं. आणि त्याच्याबरोबर ही टोमॅटोची चटणीसुद्धा आहे. तर मस्तपैकी नाश्ता करून घेतो आणि नंतर तर इथून आम्ही लगेच घरी जाणार आहे, इथून कुठे जाणार नाही. सहसा आम्ही काय करतो की मंदिरामधून जाताना आमच्या ज्वेलरी शॉपकडून जातो आणि असंच फिरत फिरत
घराकडे जातो.
तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती तुम्हाला केरलाचे टूरचे व्हिडिओज किंवा केरलाचे ब्लॉग्स बघायला भेटतील. तर मंदिरामध्ये जी पुष्पांजली काढलेली होती ती पुष्पांजली आपल्या घरातल्या मंदिरामध्ये ठेवायची असते. तर मी ही मंदिरामध्ये ठेवते आणि नंतर दुसऱ्या दिवशी आपण ही पुष्पांजली पाण्यात सोडायची असते, अशी प्रथा आहे. तर आपण सगळ्या पुष्पांजली इकट्ठा करून नंतर सोडल्या तरी चालतं. तर आम्ही काय करतो की बऱ्याच पुष्पांजली पतीजी काढतात तर नंतरच आम्ही पाण्यात सोडतो. तर आज आम्ही येताना भाजीपाला पण घेऊन आलो होतो. म्हणजे आम्ही मंदिरामधून डायरेक्ट एका दुसऱ्या ठिकाणी गेलो होतो म्हटलं ना, त्यावेळेस आम्ही भाजीपाला पण घेतला होता. तर हे बघा बीटरूट घेतलेला आहे, मुळा पण भेटला फ्रेश इथं आणि पर्पल कलरचा कॅबेज भेटला, कांद्याची पात इथं नेहमी भेटती. म्हणजे मला पहिलं वाटलं सुद्धा नव्हतं की कांद्याची पात केरलामध्ये भेटेल, बट कायम भेटती, नेहमीच असते इथं. आणि असा हा भाजीपाला आहे इथला, म्हणजे वेगळ्या पद्धतीचा भाजीपाला आहे, बट आम्हाला जो पाहिजे तोच घेतो. आणि तसं इथं भरपूर व्हरायटीचे भाजीपाला भेटतात, तर कधीतरी मी दाखवेन तुम्हाला. मस्त म्हणजे बघितल्यानंतर असं वाटतं की याची टेस्ट कशी असेल बरं, एवढा विचार मनामध्ये येतो मस्त. त्याचबरोबर आम्ही फ्रूट्ससुद्धा घेतली. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.